रत्नागिरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शिवसैनिकांनी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आरक्षणाबद्दल त्यांनी अमेरिकेमध्ये जे वक्तव्य केलं होतं विरोधात हे शिवसैनिक रस्त्यावर उतरले आहेत या आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत काही नागरिक देखील सहभागी सा झाले होते राहुल गांधी यांनी अमेरिकेत विदेशामध्ये मुलाखतीमध्ये आरक्षणच्या मुद्द्यावरून आरक्षण रद्द करण्यासंदर्भात जे काही वक्तव्य केलं त्या संदर्भात आज उपस्थित सर्व संघटना त्यामध्ये असलेल्या ते समाज असेल ओबीसीच्या संघटना असेल सुतार समाज असेल रोहि समाज असेल परिड समाज असेल या सर्व संघटनेच्या वतीने आज आम्ही इथे त्यांचा जाहीर निषेध करतोय भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाचा हा अवमान आहे आणि संविधानाचा अवमान म्हणून आम्ही आज सर्व ही मंडळी उपस्थित राहून हा पक्ष विरही आम्ही सर्व संघटना त्यांचा निषेध करतोय त्यासाठी आम्ही उपस्थित मंडळी त्या सर्व संघटना कुठलाही पक्ष पक्षाचा बॅनर न घेता त्या त्या संघटनेचे पदाधिकारी आज इथे उपस्थित राहून त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध शकत देशाचे संसदेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांनी सांगितलं की काँग्रेस जर फ्लेक्स मध्ये आला तर आरक्षण रद्द होऊ शकत आरक्षण घर म्हणजे समाजातील सर्व जाती घटकातील समाजातील कालच्या सर्व स्तरातील लोकांचा एक चांगला अनुभव आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमात बरेच लोक धंडबोशी गेलेले आहेत तर ते आरक्षण झालं तर सर्व जाती धर्मातील म्हणजे खराही समाजातील घटक सोडून बाकी सर्व त्याचा त्रास होईल आणि राहुल गांधींच्या वक्तव्याचा आज सर्व जाती धर्म जाती समाजातील समाज सर्व आरक्षणाखाली येणारे सर्व समाज याचा आम्ही जाहीर निषेध करतो राहुल गांधी यांच्या या विधानावरून संपूर्ण देशामध्ये वातावरण ढवळून निघत आहे जमीर खलफे माय कोकण रत्नागिरी